स्वतःचा फूड बिझनेस जर सुरू करायचा विचार येत असेल किंवा ऑर्डर जर घेत असाल तर ऑर्डरसाठी परफेक्ट 2 किलोचं चिकन सुकं कसं करायचं आणि तेही अगदी अर्ध्या ते पाऊण तासामध्ये. नमस्कार, मेजवानी जेवणाची यामध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप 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 मनापासून स्वागत आहे. तर आज मी तुम्हाला आहे ना अगदी बेसिक वाटणातलं देशी कोंबड्याचं सुक्कं चिकन कसं करायचंय आणि हे जे चिकन बनवलंय मी तर मी सुद्धा ऑर्डरसाठीच बनवले. पटकन रेसिपीला सुरुवात करते. आणि इथं बघा मी अगदी बेसिक तयारी करून घेतलेली. 2 किलो कोंबड्याचं चिकन, देशी कोंबड्याचं ते स्वच्छ असं धुवून घेतलेले. पाव किलो उभा स्लाइस करून कांदा घेतलाय आणि हा कांदा आहे ना आपल्याला चांगला रंग बदलेपर्यंत भाजून घ्यायचाय. मध्ये आधी आहे ना चिकनकडे सुद्धा लक्ष द्यायचंय आणि कांद्याकडे सुद्धा द्यायचंय. तर मी स्वतःच व्हिडिओ सुद्धा शूट करते आणि रेसिपीचा सुद्धा चालू आहे माझं, म्हणून तुम्हाला दोन्हीकडं थोडंफार इकडं तिकडं होत असेल पण थोडंसं समजून घ्या बरं का. आता इथं बघा स्वच्छ घेतलेलं धुतलेलं जर देशी कोंबड्याचं चिकन होतं, यामध्ये चवीनुसार मीठ घातलं, 1 चमचा धनेपूड घातली, 2 चमचे हळद घातलेली आणि 1 मोठा चमचा आहे ना बेडगी मिरचीचं लाल तिखट घातले. हे रंगासाठी, यांनी रंग जसा आपल्याला हॉटेलमध्ये मिळतो ना अगदी सेम तसाच होतो. आणि खरं सांगते याची टेस्ट इतकी भारी झाली ना, ज्यांना मी ऑर्डर दिली ना तर त्यांना सुद्धा खूप आवडली. आता इथं हे बेसिक मसाले या चिकनला चांगलं चोळून चोळून घ्यायचे. आता हे तुम्ही अगदी वेळ असेल तर मुरत ठेवू शकता. आता माझ्याकडं काही वेळ नव्हता म्हणून मी एक 15 ते 20 मिनिटं एका साईडला ठेवून दिलं. आता इथं जे आपलं कांदा आपण एका साईडला भाजायला ठेवला होता तो सुद्धा आहे ना चांगला भाजून झालेला आहे. जितका कांद्याचा रंग चेंज होतो तितकीच कोणतीही ग्रेव्ही असू द्या त्याला टेस्ट खूप भारी लागते. कांदा हलकासा छान असा भाजून झालाय, जसा मला पाहिजे होता अगदी सेम तसाच झालेला आहे. कांदा हा एका परातीमध्ये काढून घेते. आता 2 किलोचं चिकन होतं म्हणून भांडीसुद्धा थोडीशी मोठी मोठी लागलेली आहेत. आता इथं एक वाटी आहे ना सुक्कं खोबरं घेतलेलं आहे आणि मी याचे काप करून घेतलेले आहेत. जर तुम्हाला काप करायचे नसतील तर डायरेक्ट खिसून सुद्धा घेऊ शकता, पण खिसून घेतल्यामुळे सुद्धा बघा छान असं एकसारखं भाजलं जातं. आता माझ्याकडं वेळ थोडासा कमी होता म्हणून मी अगदी पटपट पटपट याचे काप करून घेतले. आता चिकनला जे मसाले आपण चोळून घेतले होते त्यामध्ये 2 चमचे आलं लसणाची पेस्ट घालून हे आलं लसणाची पेस्ट आहे ना या चिकनला चांगलं असं चोळून चोळून घ्यायचं आहे. इथं मी दह्याचा अजिबात वापर केलेला नाहीये, कारण जे देशी कोंबड्याचं जे चिकन असतं ना त्याला दही अजिबात घालत नाहीत. जर तुम्हाला आवडत असेल घातलं तरी हरकत नाहीये. आता हे एका साईडला मुरत ठेवते आणि एका साईडला बघा जे खोबरं होतं ते सुद्धा चांगलं खरपूस खमंग भाजून घेतले. आणि यामध्ये ना अगदी बेसिक मसाले घातलेत, कोणताही खडा मसाला घातलेला नाहीये, कारण मला असं सांगण्यात आलं होतं की लहान मुलं सुद्धा खाणार आहेत, म्हणून मी अगदी बेसिक वाटणातलं केलेलं आहे हे. पण टेस्ट आहे ना इतकी भारी झाली म्हणून सांगू नये याची. आता इथं मी बघा अर्धी वाटी आहे ना पांढरे तीळ घेतलेले आहेत. पांढरे तीळ असे चांगले खमंग खरपूस भाजून घेतले ना तर जे चिकन आहे ना त्याला टेस्ट खूप भारी लागते. आणि हे गॅस बंद करून मी भाजून घेतलेले. आता हा मसाला थंड होतोय तोवर एका साईडला मी कुकर ठेवलाय. आता 2 किलोचं देशी कोंबड्याचं चिकन होतं म्हणून अगदी आपल्याकडं मोठी मोठी काय भांडी नसतात आयत्या वेळेला, म्हणून हे मी चिकन आहे ना मॅरिनेशन केलेलं कुकरमध्ये घालून घेतलं. आणि हे चिकनचा जो रंग चेंज होईपर्यंत तेलावर चांगलं परतून परतून घेतलं. ज्यावेळेस आपण हे चिकन ग्रेव्हीमध्ये घालतो ना अफलातून चव लागते याची. आणि खरंच इतकी भारी टेस्ट झाली ना, ज्यावेळेस मी हे चिकन फोडणीला घातलं अगदी घरभर सुवास पसरला याचा, मस्त आरोमा येत होता. आता इथं मी एक अर्धी वाटी लसूण घेतला होता. आता हा ताजा लसूण होता आमचा देशी म्हणून थोडासा जास्त घेतला होता. आणि बघा कोणत्याही व्हेज किंवा नॉनव्हेज, व्हेजला कमी लागतो पण नॉनव्हेजला आहे ना मसाला थोडासा जास्त लागतो. आता मसाला थंड झालाय, मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून थोडं थोडं पाणी घालत हा मसाला चांगला बारीकसर वाटून घ्यायचा आहे. आणि मसाला बघू शकताय अगदी अर्धा किलो ते पाऊण किलोच्या बरोबर हा मसाला तयार झालेला आहे. आणि इथं बघा चिकन जे कुकरमध्ये वाफवायला ठेवलं होतं त्याला अंगचं पाणी किती सुटलेलं आहे ते. असं अंगचं पाणी सुटेपर्यंत चिकन चांगलं परतून परतून घेतलं ना तर सुगंध खूप छान सुटला याचा. आणि जर तुमच्याकडे लहान मुलं असतील ना तर याचा आहे ना एक 2 ते 3 चमचे आहेत ना याचा अर्क तुम्ही लहान मुलांना सुद्धा प्यायला देऊ शकता. त्यांना सर्दी खोकल्यासाठी ना खूप गुणकारिक आहे या देशी कोंबड्याचा अर्क. आता बघा एका साईडला मी पाणी गरम करायला ठेवलं होतं आणि पाणी आपल्याला यामध्ये घालून घ्यायचंय. आता देशी कोंबडा शिजायला वेळ लागतो म्हणून कुकरमध्ये घातलाय मी. वेळ असेल तर डायरेक्ट असा मोकळा शिजवला तरी चालतो. आता या कुकरला एक 3 ते 4 शिट्ट्या काढून घ्यायच्यात. 3 ते 4 शिट्ट्यामध्ये कोंबडा चांगला शिजला जातो. एका साईडला आहे ना मोठा टोप ठेवलाय आणि 4 चमचे तेल घालून घेतलेले आणि जो मसाला केला होता तो यामध्ये घालून घ्यायचा आहे आणि हा मसाला आहे ना चांगलं तेल सुटेपर्यंत भाजून घ्यायचा आहे. पण आपण ऑलरेडी हा मसाला भाजून घेतलेला आहे. अगदी मसाल्याचा रंग चेंज होईपर्यंत भाजून घ्यायचा नाहीये, अगदी थोडासा भाजून घ्यायचा आहे. आणि तुम्ही जर इथपर्यंत जर व्हिडिओ बघितला असेल ना तर हा व्हिडिओ तुम्ही कुठून बघताय, चॅनलवर जर नवीन आला असाल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बाजूला जे बेल आयकॉन असतं ना ते नक्कीच दाबा. हा व्हिडिओ आहे ना तुम्ही जास्तीत जास्त लोकांना शेअर करा, जेणेकरून ज्यांचा फूड बिझनेस असेल ना त्यांना अगदी या व्हिडिओमुळे मदत सुद्धा मिळेल. बघा आता हा मसाला चांगला भाजून घेतलेला आहे, यातनं हलकं तेल रिलीज व्हायला सुरुवात झालेली. एका साईडला कुकरमध्ये घातलेलं देशी कोंबड्याचं चिकन होतं ते सुद्धा चांगलं शिजलेले, ते परातीत काढून घेतलंय मी. आता मसाल्यातनं तेल सेपरेट झाल्यानंतर हा आमचा घाटी मसाला घातलेला आहे आणि या घाटी मसाल्याची आहे ना रेसिपी मी लवकरात लवकर तुमच्यासाठी घेऊन येणार आहे. यामध्ये मी जे खडे मसाला वापरलेत ना आमच्या घाटी मसाल्यामध्ये, त्याच्यामुळे ना दुसरा कुठलाही मटन मसाला असू द्या, चिकन मसाला असू द्या, कुठलाही मसाला अजिबात घालायची गरजच पडत नाही. इतकी भारी टेस्ट लागते या घाटी मसाल्याची. आता शिजवलेलं जे चिकन होतं परातीत काढून घेतलं होतं मी, ते यामध्ये घालून घ्यायचं आणि वरती आपल्याला पाणी वगैरे अजिबात घालून घ्यायचं नाहीये. ज्या पाण्यामध्ये चिकन शिजलं होतं ना त्याच पाण्यामध्ये हे सुकं इतकं भारी लागतं. एक फक्त उकळी काढून घ्यायची आहे, जेणेकरून जो मसाले आपण घातले ते सुद्धा छान असे शिजले जातील. वरतून थोडीशी कोथिंबीर घालते आणि एक वाफ काढून घेते. तर आता आहे ना एक वाफ 2 ते 3 मिनिटाची काढून घेतली आहे मी आणि इतका भारी सुगंध सुटलाय, तेलाचा तवंग इतका भारी आलाय म्हणून सांगू ना, सुगंधानेच आहे ना पोट भरल्यासारखं वाटत होतं आणि असं वाटत होतं कधी एकदा याच्यावर ताव मारतोय. आणि जी ऑर्डर दिलेली ना मला ती अगदी अर्ध्या तासाच्या आतमध्ये करून तयार झाली. जशी त्यांना पाहिजे होती ना अगदी सेम तसंच हे चिकन करून तयार झालं. आता आहे ना मी तुम्हाला सर्व करून दाखवते. आणि हे चिकन आहे ना तुम्ही भातासोबत किंवा भाकरीसोबत गरमागरम बाजरीच्या असू द्या नाहीतर तांदळाच्या असू द्या, मस्त अफलातून लागतं. करून बघा आणि आवडलं तर कमेंट बॉक्समध्ये कळवायला विसरू नका. चला तर मग भेटूया अशा छान छान रेसिपी.